मी एक बाउल आपले मोड आलेले मूग घेतलेले आहेत. हे छान तर मी इथं काढून घेते याच्यामधून.
Hello hi friends, good morning. मी आहे Poonam and welcome back to my channel. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे मुगाचा डोसा. तर मोड आलेल्या मुगाचा डोसा ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, याला जास्त काही तामझाम नाही. जे आपल्याकडे घरी आपल्या फ्रीजमध्ये जे काही साहित्य अवेलेबल असतं त्याच्यामधूनच बनवणार आहोत. जेव्हा कधी आपल्याला बाहेर जायचं असतं तेव्हा आपण ही इझिली पटकन बनवून टिफिनमधून घेऊन जायला खूप अशी सोपी रेसिपी आहे. तर विदाऊट टाईम वेस्ट चला बघू आपल्याला काय काय लागणार आहे. मला तर हा प्रचंड आवडतो डोसा, तर तुम्ही पण बघा. तर फ्रेंड्स, डोसा बनवण्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, मी एक बाउल आपले मोड आलेले मूग घेतलेले आहेत. हे छान याला बघू शकता, याला किती छान असे मोड आलेले आहेत. तर मी एक बाउल हे मोड आलेले मूग घेतलेले आहेत. आणि नेक्स्ट आपल्याला लागणार आहे मी हाफ बाउल तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला दोन मिरच्या आणि थोडंसं आलं लागणार आहे, एवढंच लागणार आहे आपल्याला, चवीपुरतं मीठ. तर मग बघूया आपण हे काय करायचं. आता मी जे मोड आलेले मूग आहेत ते मी मिक्सरमध्ये काढून घेते, मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्याच्यामध्ये आपल्याला ह्या दोन मिरच्या घालायच्या आहेत आणि हे चार तुकडे छोटे छोटे केलेले आल्याचे आहेत, तर हे घालायचे आहेत. आणि छान मिक्सरला याच्यामध्ये मीठ टाकते आणि बारीक करून घेते. तर इथं पाहू शकता मी छान असं बारीक पेस्ट करून घेतलेले आहे. जेवढा आपण छान बारीक करू तेवढा आपला डोसा क्रिस्पी होणार आहे. तर इथं बघू शकता छान अशी पेस्ट करून घेतलेली आहे मी. जेवढा आपण बारीक करून घेऊ तेवढा आपला डोसा क्रिस्पी होणार आहे. तर मी इथं काढून घेते याच्यामध्ये. आता आपल्याला काय करायचं आहे, जे आपण तांदळाचं पीठ घेतलं होतं तेच याच्यामध्ये घालायचं आहे. थोडंसं पाणी ॲड करते आणि हे मिक्सरला मी फिरवून घेते, जेणेकरून त्याच्यामध्ये काही गुठळ्या होणार नाही. तर ते पाणी घालून मी फिरवून घेतलेलं आहे. तर हे आपण काढून घेऊ. छान आपण हे आता मिक्स करून घेऊ. आपल्याला ह्या थिकनेसमध्ये हवं आहे.
तर इथे मी गॅस ऑन करून डोस्याचा तवा गॅसवर गरम व्हायला ठेवते आणि तवा जेव्हा चांगला गरम होतो तेव्हा आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं तेल टाकून आपल्याला स्वच्छ कापडनं सगळीकडे पसरून घ्यायचं आहे ते. इथे मी थोडंसं तेल टाकलं आहे आणि माझ्याकडे जो माझ्याकडे जे स्वच्छ कापड होतं त्यांना मी सगळीकडे पसरून घेतलं आहे आणि इथे तवा पण छान गरम झाला होता. तर मी इथं कापडनं सगळीकडे पसरून घेत आहे तेल. पसरून झाल्यानंतर थोडंसं पाण्याचे शितोडे मारलेले आहेत मी आणि परत कापडनं मी स्वच्छ पुसून घेतलेला आहे तवा. आणि जेव्हा पण आपण ते डोस्याचं बॅटर घालू तेव्हा आपल्याला काय करायचं आहे की ते छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून मग तव्यामध्ये आपल्याला बॅटर पसरवायचं आहे. नाहीतर काय होतं की जे आपलं तांदळाचं पीठ असतं ते खालतीच राहतं. आता मी बॅटर छान असं मिक्स करून घेत आहे आणि आपल्याला तव्यावर हे स्लोली पसरवायचं आहे. हा डोसा ना गरम गरम खाल्ला ना की खूप छान लागतो, अगदी क्रिस्पी झाला ना की मस्त लागतो. आणि ह्याच्याबरोबर आपण बटाट्याची येल्लो जी भाजी असते ती पण खाऊ शकतो किंवा मग आपली नारळाची चटणी असते त्याच्याबरोबर पण आपण ही खाऊ शकतो. स्टार्टिंगला थोडं आपल्याला हाय फ्लेम ठेवायचे आहे, नंतर तो थोडासा भाजला की आपल्याला फ्लेम कमी करायची आहे. आणि जेव्हा तो छान भाजला जातो तेव्हा आपल्याला साईडून थोडंसं तेल टाकायचं आहे, कारण तो पटकन परतला जाईल ना. आता इथं मी थोडीशी गॅसची फ्लेम वाढवली आहे आणि तो थोडा भाजला की मग मी एक कमी करेन. आता इथं पाहू शकता डोसा छान भाजला आहे, तर मी थोडं थोडं साईडून ना तेल टाकते कारण तो पटकन परतला जाईल ना. आता इथं पाहू शकता छान किती खरपूस भाजला आहे आणि मेन म्हणजे क्रिस्पी झालेला आहे. आता मी नेक्स्ट पण असे सेम काढून घेते. अगेन सेम प्रोसिजर आहे, बॅटरना छान मिक्स करून घेते, नाहीतर मग तांदळाचं पीठ खालती राहील आणि मग ते व्यवस्थित येणार नाही. त्याच्यासाठी मग हे छान मिक्स करून घेते आणि तव्यामध्ये पसरवते मी. बॅटरना पंधरा मिनटं रेस्टला जरी ठेवलं ना तर तरी पण खूप छान येतो, अगदी मस्त हवा तसा आपल्याला डोसा तयार होतो. आता मी हे बॅटर इन्स्टंट करते, रेस्टला ठेवलं नव्हतं.
तर इथं पाहू शकता आपला पौष्टिक असा हिरव्या मुगाचा डोसा तयार आहे. अगदी आपल्याला पाहिजे तसा क्रिस्पी आणि क्रंची झालेला आहे. आता डोस्याबरोबर खाण्यासाठी मी शेंगदाणा आणि ओलं खोबरं घेतलं आहे. ह्याची मी चटणी बनवत आहे. त्याच्यामध्ये दोन मिरच्या घेतल्यात, तीन लसूणच्या पाकळ्या आहेत, थोडंसं आलं. हे छान मी त्याच तव्यामध्ये भाजून घेत आहे. हे आपल्याला थोडंसं तेल टाकून छान भाजून घ्यायचं आहे. आता इथे मी बारीक गॅसवर हे छान भाजून घेते आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेते. इथे पाहू शकता छान भाजलेले आपले शेंगदाणे, मिरची, आलं आहे, लसूण आहे आणि ओलं खोबरं घेतलं आहे मी थोडंसं. इथं मी थोडीशी कोथिंबीर घेतली आहे आणि मीठ टाकून हे छान बारीक करून घेते. इथेही आपली नारळाची चटणी तयार आहे. ही चटणी आणि हा आहे डोसा. असा मॉर्निंगचा ब्रेकफास्ट माझा तयार झालेला आहे. क्रिस्पी आहे तर मी तुम्हाला दाखवते तो करून. तर इथे बघू शकता इतका पातळ आणि छान आणि एकदम क्रिस्पी टाईप झालेला आहे. तर हा माझा आहे मॉर्निंगचा नाश्ता. तर तुम्ही हा नक्की ट्राय करा, खूप छान आणि खूप म्हणजे हेल्दी अशी रेसिपी आहे. तर तुम्ही नक्की हा ट्राय करा, खूप मस्त लागतो. ॲक्च्युली आपल्याला झटपट जेव्हा कुठे बाहेर जायचं असतं तेव्हा आपण हा पटकन बनवला किंवा हे बॅटर बनवून फ्रीजमध्ये ठेवलं आणि पटकन घेऊन आपण तयार केला तरी खूप छान अशी रेसिपी आहे. नक्की तुम्ही ट्राय करा, तुम्हालाही खूप आवडेल. मेन म्हणजे ही पौष्टिक आहे. आपल्याला माहीतच आहे की कड कडधान्यांना मोड आलेले आपल्या हे हेल्थसाठी किंवा आपल्या शरीरासाठी किती चांगले असतात. खूप छान झालं आहे, मस्त लागतं. तुम्ही खरंच ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, खूप हेल्थी आहे आपल्या बॉडीसाठी आणि खूप टेस्टी पण आहे. आणि मेन म्हणजे हे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल अशी रेसिपी आहे. मी नेहमीच अशी झटकीपट होते. जेव्हा मला मी स्टार्टिंगला जॉबला जायचे, ऑफिसला जायचे, तेव्हा पटकन असं काहीतरी करायचं असायचं, तेव्हा मग आपण भाजीसाठी भाजीसाठी मूग भिजत घालतो असतो, त्याला मोड आलेले असायचे, तर त्या कधी कधी मी पटकन मॉर्निंगला मी करून मग खाऊन मग जायचे. मग खूप छान लागते. आणि मेन म्हणजे जे हेल्थ कॉन्शियस आहेत त्यांच्यासाठी खूप छान आहे. आणि मी गॅसवर भात ठेवला होता ॲक्च्युली विहानसाठी, तर बोलण्याच्या नादामध्ये मी तो विसरूनच गेले. आणि नाही तर विहान झोपला होता, तो जस्ट आता झोपून उठलाय. बरोबर माझा नाश्ता करायला आणि हा इथे झोपून उठला आहे. तर मी याच्यासाठी भातामध्येच मोड आलेले मूग घालून शिजवले आहे. तर आता छान त्याला मॅश करून मग मी खायला देते. हे कुठलं काय मँगो हवाय का तुला? मँगो. आणि ना विहानला मँगो खूप प्रचंड आवडतो, तो बघितला तरी येतो लगेच मँगो पाहिला तरी. काय हम्म? चला या या या, हा या, घेते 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 हम्म घेते. हा. आणि हे ना मी काल हबीबच्या इथं गेलेले कोथरूडमध्ये, जिथं की मला थोडासा हेअर कट करायचा होता म्हणून. तर मी त्यांना इथं सांगत होते की मला कोणता कट हवा आहे. तर मी त्यांना सांगितलं होतं की मला जास्त शॉर्ट नको आहेत, फक्त फाटे गेले पाहिजेत आणि मला फिदर कटचं हे आला पाहिजेत. आणि मग इथं थोडंसं हे विहानला एंटरटेन करत होते की जेणेकरून तो माझा हेअर कट होईपर्यंत राहायला पाहिजे शांत म्हणून.
रात्री घरी आल्यावर ही अशी विहानची मस्ती चाललेली असते. त्याला इकडून तिकडं तिकडून इकडं जाण्यामध्ये खूप मजा येते आणि पाठीमागून हाक मारली की तो आणखी पुढं जायला लागतो. विहान येतो का इकडं? चल पटकन ये इकडं. विहान ये पिलू इकडं. आणि नाही तर मिस्टर भाजी घेऊन आले होते, तर ती मी व्यवस्थित ठेवत आहे. मिरच्यांचे डेट काढून फ्रीजमध्ये ठेवले ना की खूप दिवस टिकतात. तर मग बाकीच्या पण भाज्या मी धुवून व्यवस्थित ठेव ठेवल्या होत्या. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.